आजपासून टोलनाक्यावर सर्व वाहनांना फास्टॅग अनिवार्य आहे. सर्व चारचाकी वाहनांना टोल भरण्यासाठी फास्टॅग अनिवार्य आहे. वाहनाला फास्टॅग नसेल तर दुप्पट टोल वसूल केला जाणार आहे. मोठी अपडेट समोर येते. आजपासून वाहनांना फास्टॅग बंधनकारक करण्यात आला आहे.
आपल्याकडे जर चार चाकी आहे आणि त्या चार चाकीवरती जर आपण आज तागायत फास्टॅग लावलं नसेल तर ही बातमी आपल्यासाठी आहे. आजपासून केंद्र शासनाच्या नियमानुसार सर्व चार चाकी वाहनांना जो टोल आकारला जातो त्यासाठी फास्टॅग हा अनिवार्य करण्यात आलेला आहे. आपण आता raigad जिल्ह्यातील खालापुरातील मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेच्या खालापूर टोल नाक्यावरती आहोत आणि येथे देखील आजपासून या फास्टॅगच्या नियमाची अंमलबजावणी आजपासून सुरू झालेली आहे आणि आजपासून प्रत्येक गाडीला फास्टॅग हे अनिवार्य करण्यात आलं आहे. जर आपल्या गाडीला फास्टॅग नसेल तर आजपासून आपल्या गाडीचा जो टोल आहे तो दुप्पट आकारला जाणार आहे, असा शासनाचा जो निर्णय आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी ही आजपासून सुरू होत आहे. आपण खालापूर टोल नाक्यावरती आहोत. इथे सांगण्यात आल्याप्रमाणे बऱ्याच गाड्यांना असे फास्टॅग आजही उपलब्ध नाही आहेत, काही चालकांनी ते लावलेले नाही आहेत, परंतु आजपासून ही टोल वसुली जी आहे ती पूर्वीप्रमाणेच हायब्रिडप्रमाणे म्हणजे, अ, दुप्पट दंड आकारून कॅशमध्ये किंवा क्यू आर कोड स्कॅन करून देखील केली जाणार आहे. Pravin Jadhav, Pudhari news, Khalapur, Raigad.